खर तर बऱ्याच दिवसानंतर बोलायला तुमच्यासमोर उभा आहे. मगाशी दादाने आरतीचं महत्व सांगितलं. रामाने धाडियले, इतकी जुनी आरती आपली आहे. शेवटी आरती कशासाठी असते? आरती ही सगळ्यांना एकत्र करण्यासाठी असते, एकरूप. तुमच्या आमच्या तिथं कोणी मोठा नाही, कोणी लहान नाही, कोणी श्रीमंत नाही, कोणी गरीब नाही, आम्ही सगळे एक आहोत. एकरूपता याच्यासाठी आरती असते आणि तो सगळ्यात महत्वाचा आरतीचा विषय असतो. दुसरा आरतीचं महत्व म्हणजे आपण आरतीमध्ये काय करतो? आपण आरतीमध्ये परमेश्वराचं नामस्मरण करतो, देवाचं नाव घेतो. देवाचं नावच घेत नाही आणि जेव्हा नाव घेतो ते आपलं जे दुःख असतं, आपलं जे कष्ट असतं, हे नामस्मरण करताना त्या सगळ्याचा विसर पडतो. आपण कष्टमुक्त होतो, आपण रागमुक्त होतो आणि अशा प्रकारे आरतीचा हा सुद्धा खूप मोठा फायदा आपल्याला होतो. आरती करत असताना आपल्या मनात जे वाईट विचार असतात, आपण एवढे तल्लीन होतो, एवढे एकरूप होतो की ते वाईट विचार आपल्या डोक्यातून निघून जातात आणि म्हणून आरती करायची असते. त्याचबरोबर सात्विक गुण, आरतीमध्ये आपण नम्रपणे झुकलेलो असतो, सात्विक गुण असतो. इथे आम्ही एक एक जण फक्त एकच लक्ष असतं आरतीचं, देवापुढे आपण लीन होतो आणि म्हणून आरती याच्यासाठी असते. आणि आपण ज्यांना मानतो त्यांच्या गुणाचं आपण कौतुक करत असतो त्या आरतीमध्ये, कारण आपली श्रद्धा आहे. आरती ही आपली श्रद्धा आहे आणि श्रद्धेमुळे आपण सगळे एकत्रित आहोत. श्रद्धा ही सगळ्यात महत्वाची आहे आणि म्हणून आरती केलीच पाहिजे. परंपरा ही आरती चळवळ आहे, ही आरती समाजाला एक करण्यासाठी आहे, ही आरती समाजाला सात्विक करण्यासाठी आहे, ही आरती समाजाला व्यसनमुक्त करण्यासाठी आहे. आणि म्हणून आरतीचं महत्व बाबाने जाणलं आणि म्हणून तेव्हापासून आरती सुरू आहे. बंधूंनो, आपण सगळे आपकी जय म्हणतो. वारकरी समाज असतो. वारकरी समाजाची ओळख काय? जो तुळशीची माळा गळ्यात घालतो त्याला वारकरी म्हणतात. तसं आपली काय ओळख आहे? जो आपकी जय म्हणतो तो आप समाजाचा आहे, ही आपली ओळख आहे. खरं म्हणजे आपकी जय म्हणताना किती भाव आहे, किती आदरभाव आहे आपकी जय मध्ये. जेव्हा आम्ही आपकी जय म्हणतो तेव्हा आम्ही वरिष्ठाच्या प्रती, म्हणजे जो मोठा आहे आमच्यापेक्षा, त्याच्या प्रती आदरभाव असतो. अगदी आपकी जय असं म्हणतो म्हणजे आमचा आदर त्या वरिष्ठाच्या प्रती असतो. आणि अशा पद्धतीनं जर लहान असेल, आम्ही लहानाला सुद्धा अशा पद्धतीनं आपकी जय म्हणतो, पण त्याच्यात करुणा असते. लहानाला त्याला आम्ही त्याला शिकवण देत असतो. बाबा, मी जरी मोठा असलो तरी तुला आपकी जय म्हणतोय, याचा अर्थ तू शिक. आपकी जय मध्ये काही ताकद आहे, त्याने सुद्धा आपकी जय म्हटलं पाहिजे. आपण आधी त्याला आपकी जय म्हणतो, तो नंतर आपल्याला आपकी जय म्हणतो. अशा पद्धतीने तो करुणाभाव त्या आपकी जय मध्ये असतो. आपली ओळख काय? आपली ओळख आहे, जो आपकी जयवाला आहे तो प्रामाणिक आहे, जो आपकी जयवाला आहे तो सच्छील आहे, जो आपकी जयवाला आहे तो व्यसनमुक्त आहे, जो व्यसनाधीन नाही आहे. अशा पद्धतीनं या आमची जी ओळख आहे, ही आमची ओळख आपकी जयमध्ये. आपकी जय म्हणून जे तत्व आम्हाला गुलामबाबांनी दिले, जे तत्व आम्हाला रामनाथ बाबांनी दिले, ते एकमेकावर प्रेम करायचं, कोणालाही लहान मोठं मानायचं नाही, प्रेम करत राहणं, प्रेमाची शिकवण. आम्ही भांडत नाही. समाजामध्ये आमची एक किंमत आहे. आपकी जय म्हणणार आमची एक समाजामध्ये वेगळी किंमत आहे, आमची एक वेगळी ओळख आहे. आपकी जय समाजाचा जो कोणी असेल तो सच्छील असतो, तो चांगला असतो, तो सगळ्यांबरोबर प्रेमाने वागतो, तो सगळ्यांवर प्रेम करतो, ही आपली ओळख आहे. आणि म्हणून आपकी जय अशा पद्धतीने आपण एकमेकाला म्हणत असतो. मी आज तर जास्त बोलणार नाही, पण एक गोष्ट, मी गोष्ट म्हणण्यापेक्षा एक प्रबंध मी एक 8-10 दिवसापूर्वी वाचला. खरं तर त्या काळी बाबाने सांगितलं होतं की तुम्ही मांसाहार करू नका. बरेच मंडळी म्हणतात, काय ना आपो आदिवासी ना काय वे खाऊ तो खाऊला काय फरक पडे, बेरो काय खाऊलो. अशा पद्धतीने जो विचार असतो, बाबांनी त्यावेळा सांगितलं की तुम्ही मांसाहार करू नका. आता अनेक शास्त्रज्ञांनी शोध लावला. बाबा तर काही शास्त्रज्ञ नव्हते. बाबांनी त्यावेळेला सांगितलं मांस खाऊ नका म्हणून, पण आता शास्त्रज्ञांनी जो शोध लावला तो मी तुम्हाला सांगतोय. शोध असा आहे, ज्या वेळेला एखाद्या पशुची हत्या करतात, त्याला जिवंतपणे निर्दयी मारतात, तो मरत असताना त्याच्या मनामध्ये एक वेगळीच, ज्याला आपण म्हणू की एक भावना असते, तो तडफडत असतो, तो आकांक्षाने आपल्या जीवाच्या भीतीनं तो त्याच्यामध्ये एक भीती त्याच्यात असते. आणि असा शोध लावला, एका वेळेला जर 50 पशूंची कत्तल झाली तर 1040 मेगावॉटची ताकद त्याच्यातून निघते. पण ही ताकद पॉझिटिव्ह नसते, निगेटिव्ह असते. पॉझिटिव्ह म्हणजे सकारात्मक, निगेटिव्ह म्हणजे उलटी, चुकीची. 50 पशु मारले तर जी ताकद निर्माण होते, जी तरंग निर्माण होतो, जी वेव निर्माण होते, त्याला EPW म्हणतात. इंग्रजीमध्ये त्या वेवला त्यांनी EPW म्हणलंय. ही आईन्स्टाईन म्हणून जो संशोधक होता त्याच्या नावाने आईन्स्टाईन पेन वेव, वेव म्हणजे तरंग. 50 पशु मारले तर 1040 मेगावॉटची अशी निगेटिव्ह एनर्जी तयार होते.
जगामध्ये आज 50 लाखाच्या वर कत्तलखाने आहेत. जगामध्ये 50 लाखाच्या वर कत्तलखाने आहेत आणि रोजचे 50 करोडच्या वर पशूंची हत्या होते, वेगवेगळ्या पशूंची हत्या होते. आणि मग त्याच्यातून जी एनर्जी निघते, ही जी निगेटिव्ह एनर्जी निघते, हे जे निगेटिव्ह तरंग निघते, या तरंगमुळे माणूस आपसात भांडायला लागतो. हे जे युद्ध होतात, ही धरती सहन करू शकत नाही. शेवटी ही धरतीची लेकरं आहेत, तुम्ही आम्ही सुद्धा धरतीचे लेकरं आहोत, तो मुका प्राणी सुद्धा धरतीचा लेकरू आहे. आणि अशा प्रकारे धरतीच्या लेकरूची जी काही मनापासून जी काही त्याची ओरड आहे, त्या धरतीचे त्याची जी कळवळ आहे, तो ही धरती माता सहन करू शकत नाही. आणि त्याच्यातून जो तरंग निर्माण होतो, त्या तरंगमधून युद्ध होतात. नुसते युद्धच होत नाही, मोठमोठ्या आगी लागतात, भूकंप होतात, मोठमोठ्या समुद्राला मोठमोठ्या अशा खूप मोठ्या दुर्घटना होतात. ह्या दुर्घटना केवळ आणि केवळ पशुहत्यामुळे होतात. मला सांगा, बाबांनी काही त्यावेळेला शोध लावला होता का? पण त्यांना पुढचं दिसत होतं, त्यांना काहीतरी अंतरामध्ये त्यांना ही काही ताकद होती, जे काही सांगत होते. कारण पशुला मारून खाणे सगळ्यात स्वस्त त्यावेळेला होतं, हे खाणं सारखं सगळ्यांचं होतं. पण बाबा सांगत होते, अरे बाबा पशु तुम्ही खाऊ नका, दारू पिऊ नका. नशाबद्दल तर खूपदा सांगितलं गेलं, मी काय आता त्याच्याबद्दल सांगणार नाही, पण हा नवीन लागलेला शोध तुम्हाला सांगतो, हा सगळ्यांना सांगा. पशु हत्या ही आपल्या सगळ्यांना संपवणारी आहे. धरती माता याच्याने खूप प्रक्षुब्ध होते, खूप रागवते, खूप नाराज होते. तिच्यात या तरंगा ज्या येतात त्या तरंगाने तिच्यावर खूप परिणाम होतात आणि मग वेगवेगळ्या गोष्टी घडत असतात. आणि म्हणून बाबाने जो मार्ग दाखवलाय त्या मार्गाने आपण जर चाललो तर समाजाचं भलं होणार आहे. आज खरंच गरज आहे. बाबा स्वातंत्र्यपूर्वी होते, त्या काळामध्ये समाज शिकलेला नव्हता, त्या काळामध्ये समाज संघटित नव्हता, त्या काळामध्ये परिवार विखुरलेला होता. आज उलटी परिस्थिती आहे, समाज शिकलेला आहे. मग कोणी म्हणेल आता शिकलेला समाज आहे, समाजात सगळं कळायला लागलं, मग काय गरज आहे बाबांची, काय गरज आहे बाबांच्या तत्वांची? पण मी तुम्हाला सांगतो माझ्या बंधू भगिनींनो, आज सगळ्यात जास्त गरज बाबांच्या तत्वाची आहे. आज समाजामध्ये 25% पेक्षा जास्त तरुण हे व्यसनाधीन आहेत. बाबांचं तत्व त्यावेळेला जे होतं, बाबांनी जे हेरलं होतं, समाज विखुरतो, समाजामध्ये आपली जी पारिवारिक संकल्पना आहे ती जेव्हा नष्ट होते तेव्हा समाज संपतो, तेव्हा समाजाची स्थिती वाईट असते. आज 25% पेक्षा जास्त तरुण व्यसनाधीन आहेत. आणि जेव्हा व्यसनाधीन होतो तो समाज आपला घटक आहे, हा तरुण आपल्या समाजाचा घटक आहे.
जेव्हा तरुण व्यसनाधीन होईल, पुढची पिढी येणारी व्यसनाधीन होईल, व्यसनाधीन झाले की पारिवारिक संकल्पना जातील, व्यसनाधीन झाला की माणूस माणसात राहत नाही. आणि म्हणून हे दोन तत्व जी बाबांनी सांगितले आहेत, व्यसन मुक्त व्हा आणि तुम्ही कुठल्याही परिस्थितीत मांसाहार करू नका. ही दोन तत्व त्यावेळेला बाबांनी सांगितली होती. किमान या दोन तत्वांचं पालन करत आपण जर आरती केली, आपण जर आपकी जय म्हणून एकत्रित यायला लागलो, मला असं वाटतं की समाजाचा ती गरज आहे. बाबांच्या वेळेला जी गरज नव्हती त्याच्यापेक्षा जास्त गरज आज आहे. आज समाजाची अधोगती होते. आज समाज जरी शिकलेला असला तरी संघटित नाहीये. आज समाज बदनाम होतोय. बंधूंनो, तुम्हाला सांगतो, आमची संघटना नाहीये. ज्या ज्या संघटना होतात त्या त्यांच्या भल्यासाठी होतात. संघटनेमध्ये जर मिटिंग घ्यायची असेल, संघटनेमध्ये जर मोर्चा काढायचा असेल, हँडबिल छापावं लागतं, माणसांना गोळा करायला गाड्या पाठवाव्या लागतात, रोजंदारी द्यावी लागते. ही अशी संघटना नाही आपली. आपण मनापासून उत्स्फूर्तपणे एकत्र येतो, कारण आम्ही ही तत्व अंगीकारली. आम्हाला कोणी घ्यायला येत नाही, आम्हाला कोणी हँडबिल पाठवत नाही, आम्हाला कोणी फोन करत नाही, आम्हाला कोणी या म्हणून सांगत नाही. आम्ही येतो, आम्ही परत परत तेच ऐकतो, आम्ही बाबांचे तत्व परत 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 ऐकत असतो, कारण आम्हाला माहिती आहे ही तत्व आमच्या डोक्यात राहिली पाहिजे, ही तत्व आमच्या आचरणात राहिली पाहिजे. ही तत्व जर आम्ही आचरणात आणली तरच आमचं भलं होणार, आमचं भलं होणार म्हणजे समाजाचं भलं होणार. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, आरती आपण जिथे जिथे कार्यक्रम आहेत तिथे तिथे आपण एकत्रित याच्यासाठी असतो. आणि असंच एकत्रित आलो तरच समाजाचं संघटन होणार, तरच चांगला समाज निर्मित होणार, तर व्यसनमुक्त समाज निर्मित होणार. आणि जर व्यसनमुक्त समाज निर्मित झाला तर त्या समाजाचा विकास, तो समाज पुढे जायला त्याला बिलकुल अडथळा येत नाही. हे आपण याच्यासाठी एकत्र येतो. खर तर बाबांचं खूप आपण खूप उपकार आपल्यावर की त्या काळामध्ये त्यावेळा लोक म्हणायचे, अरे भिल्ल सुधरू शकत नाही. मी पुस्तकात वाचलंय, त्यावेळच्या लोकांचे असं म्हणणं आहे, हा भिल्ल समाज सुधरू शकत नाही. बाबाने सुधरून दाखवलं. बाबा शाळेत नाही गेले, पण बाबांच्या तत्वामध्ये, बाबांच्या मांडणीमध्ये बाबांना नैतिकता एवढी होती की समाज त्यांच्यापासून लांब जाऊ शकत नव्हता, समाज त्यांचा ऐकत होता. मगाशी म्हणलं जितू दादाने की फैजपूरला गेले. तुम्हाला सांगतो, फैजपूरला मोठं या देशाचं काँग्रेसचं अधिवेशन होतं, सगळ्या देशातले काँग्रेसचे पुढारी आलेले होते. महात्मा गांधींनी बाबांना बोलवलं, बाबांची भेट घेतली. काय करता म्हणून सांगितलं. बाबांनी सांगितलं की आम्ही असा समाज माझा आहे, त्या समाजाला मी अशा प्रकारे व्यसनमुक्त करतो. महात्माजींनी सांगितलं तुम्ही राजकारणात या.
बाबाने सांगितलं नाही, आधी माझा समाज सुधरू द्या, मग राजकारण. आधी मी समाज सुधरेल, माझा समाज व्यसनमुक्त करेल, नंतर मी राजकारणाचा विचार करेल. खरं म्हणजे एवढी मोठी संधी होती. महात्मा गांधी म्हणजे या देशाचे त्यावेळेला सर्वोत्तम नेते होते. महात्मा गांधी म्हणजे त्यावेळेला स्वातंत्र्य लढ्यातले सगळे नंबर 1 चे नेते होते. त्यांचा आशीर्वाद बाबांना होता, त्यांनी बाबांना बोलवलं होतं. पण मी तुम्हाला सांगतो, अनेकांच्या मार्गदर्शनाने त्यावेळेला खूप मोठे मोठे समाजसेवक होते. बाबांना कोणाचंही मार्गदर्शन नव्हतं. बाबा स्वयंस्फूर्त होते, बाबा उत्स्फूर्त होते, बाबा मनापासून होते, बाबांनाही अवगत होतं, बाबांनाही देण होती. अशा पद्धतीनं समाजाला संघटित केलं. खरं तर आता आरतीला 37 साली म्हणजे आता 25 साल चाललंय, अजून 12 वर्षाने एक तप आहे, अजून 12 वर्षाने 100 वर्ष पूर्ण होणार आहे. ही अशी चळवळ आहे. अनेक बाबा येतात आणि जातात, 5-10 वर्ष त्यांचा गवगवा असतो, 5-10 वर्ष त्यांना खूप डोक्यावर घेतात, नाचतात, काय सगळं काय होतं, आणि परत बाबा गेले तर सगळं संपून जातं. पण ही चळवळ अशी उभी केली म्हणून आपण म्हणतो की कुठेतरी ज्याला आपण म्हणू की देवाची कुठेतरी कृपा होती, कुठेतरी अवतार होता. आज 100 वर्ष पूर्ण आपण 12 वर्षानंतर करणार आहोत. जसा चंद्राची कला वाढत असते, प्रथमला, द्वितीयाला, तृतीयाला जसा चंद्राची कोर वाढत जाते, आज समाज तसाच वाढतोय. खूप आनंद होतो आमच्यासारख्याला, इतका आनंद होतो. आज गर्दी मावत नाही, लोक उत्स्फूर्तपणे येतात आणि देवा दयेनं, बाबांच्या दयेनं म्हणा, आज सगळ्यांच्या व्यवस्था सगळीकडे सारख्या होतात, कुठेच कोणी कमी पडत नाही. आणि म्हणून मला सांगायचं, बाबांनी आज जितू दादाने खूप चांगला विषय मांडला. आता एकटे येऊ नका, परिवाराला घेऊन या, आपल्या पोरांना पण घेऊन या. त्यांच्यावर संस्कार झाले पाहिजेत, त्यांना कळलं पाहिजे आरती कशासाठी आहे, कशासाठी. कारण हे आरती काय बोलतात बुवा, काय 15-20 मिनिटं 25 मिनिटं नुसतं उभे करून जातात, आम्हाला काही कळत नाही. कळेल केव्हा कळेल? जेव्हा तुम्ही इथे याल तेव्हा कळेल, जेव्हा तुम्ही ऐकाल तेव्हा कळेल. या आरतीमध्ये काय महात्म्य आहे, या आरतीमध्ये कोणाची तारीफ आहे, या आरतीमध्ये कोणाचा गुणगौरव आहे, या आरतीमध्ये समाजाला कशा पद्धतीने एकत्र यायला सांगितलेलं आहे. जोपर्यंत ऐकणार नाही तोपर्यंत कळणार नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की या आरतीचा कार्यक्रम हा चालत राहील, काळाची गरज म्हणून आपल्याला चालवावा लागेल आणि येणाऱ्या पिढीला सुद्धा सच्छील करण्यासाठी, संस्कारित करण्यासाठी, त्यांचं जीवन सुकर व्हावं म्हणून. आपलं तर आपलं जीवन आता संपत आलं समजा, मी 75चा आहे, इथे आता बाकी 50, 45, 50च्या वर आहेत, पण नंतर येणार ज्या पिढी आहे त्या पिढीला जर चांगली दिशा द्यायची असेल, त्या पिढीला जर चांगलं त्यांचं जीवन सुकर करायचं असेल तर आरतीची गरज आहे, आप समाजाची गरज आहे, बाबांनी दिलेल्या तत्वांची गरज आहे. या तत्वाने आपण चालूया एवढं सांगतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. आपकी जय.